पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल चाल पुन्हा ऍडमिशन दिलं तर माझी जयंत प्रोसेस सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही का काल पुस्तक नको नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल माझे डॉक्युमेंट्स चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरे समोर सांगा किंवा चुक आहे सीईटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरिफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरिफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला सीएटी सेल डोळे बंद केले होते मला चार का, चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन मी लेखी दिलं मला तास तास हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीएटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायशन कॉलेज

की ऑथरायझेशन कॉलेज कडे माझ्या तर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये मा काय अक्षर घ्यायचा कॉलेज आणि मला द्यायचं विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा घ्या कॉलेज संघटने संघटना शिंदे सांगा संघटना नाही शिंदे सांगा मला कॉलेज मला इकडच इकडचं तिकडत फिरवताय हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टो करून जायला लागले विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा करायला टाइम दिला वाजता मी पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करतोय त्यांचीच करता कॉलेज बोरा कागळ नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडव्ह मॅडम तुमची इज्जत करते म्हणून कारण तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय ना दादा तुला दिवशी अंगावरती जाईल ना मग जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सध्या साठी लोक आत्महत्या करतात घे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा भाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलल कोणते शब्द तुला असणार करतात तुझा नंबर लागलाय एक तासात येशील तुझा ऍडमिशन होईल दिलं जाईल आणि

हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर पडकलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तासून आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी पाचशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे, जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा पोराला तुम्ही तुम्ही सर हळपास दादा कोणाला दादा कोणाला सगळं तुम्ही करताय हा बरोबर dinay आणि तुम्ही काय म्हटलंय सीएटी कडून मला मेल आला ना यानलं गव्हर्नमेंटला इ तो उभा करू तुम्ही सर आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या की मेल सेलची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटलंय की सीएटी सेल मुलाचा पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं जर असं आहे तर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या दाखला, दाखला करना। बर बर जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी व्हेरिफाय व्हेरीफाय बरोबर जर सीएटी सेल घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना ना नाही ऐका ना, ना, ना। मी काल स्टुडंटच्या हे आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय नगरचं अलॉटमेंट झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही